कधी कधी जेवणानंतर पोट अगदी गच्च भरल्यासारखं वाटतं, पोटाला फुगीर आल्यासारखं वाटतं किंवा मग जेवण पचनच झालं नाही असं सुद्धा वाटतं. मग अशा वेळेस अशा प्रकारचे मुखवास जर आपण घरात बनवून ठेवले तर जेवण अगदी सहजतेने पचन होईल, सोबतच याचे खूप सारे फायदेसुद्धा आपल्याला मिळतील. तर चला मग आज बनवूया आपण मस्त असा हेल्दी मुखवास. तर त्यासाठी आपण इथे एक वाटीवरून ओवा घेतलेला आहे. आता तुम्हाला हा मुखवास किती क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे त्यानुसार सगळं प्रमाण कमी जास्त करावं. तुमच्याकडे ओवा जर अगदी स्वच्छ असेल तर धुवायची गरज नाही आहे, नाहीतर ओवा आधी धुवून घ्यायचा आणि ओवा स्वच्छ असेल तर त्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं पाण्याने, नंतर तो भाजायचा. मग भाजताना त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं. जेव्हा ओवा ओ ओला आहे त्यावेळेसच मीठ घालायचं आणि मग बघा भाज भाजता भाजता अगदी कोरडा होतो तो आणि तोंडात टाकला की आपल्याला कळतं हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. अशा वेळेस मग त्याला काढून घ्यायचं. सोबतच आपण इथे घेतलेला आहे पाऊण वाटी सोफ, एक वाटी तीळ, छोटी वाटी अगदी म्हणजे दोन चमचे जवस घेतलेला आहे, दोन चमचे धनेडाळ घेतलेली आहे, दोन चमचे पंपकिन सीड्स, मेलन सीड्स आणि कलोंजी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये तुमच्याकडे जे साहित्य नाही आहे ते स्किप करावं आणि तुमच्याकडे दुसरं काही असेल म्हणजे जसं सूर्यफुलाच्या बिया असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. ओव्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेत आहे. आता बाकीचं जिन्नस भाजताना याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, कारण ओवा भाजताना आपण व्यवस्थित मीठ घातलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य आपण कोरडंच भाजत आहे, याला ओलं नाही करायचं, फक्त ओव्यालाच ओ ओलं करायचं. जवस भाजून घेत आहे. आता याच्यातलं तुम्हाला जे काही आवडत असेल ते तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ शकता आणि जे नसेल किंवा आवडत नसेल तर ते कमी करू शकता. याच्यामध्ये आपण जे धनेडाळ आणि कलोंजी घेतलेली आहे ते भाजायचं नाहीये, ते तसंच वापरायचं आहे. जवस हे जरूर वापरा. आपण जवस हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायद्याचं असतं, केसांसाठी, स्किनसाठी भरपूर त्याचे लाभदायक फायदे असतात. आपण याच्यामध्ये कलोंजीचा सुद्धा वापर केलेला आहे. कलोंजी केसांसाठी खूप उत्तम आहे, सोबतच पोटासाठी सुद्धा चांगली असते. सोफीमुळे आपल्याला मेटाबॉलिझम बूस्ट व्हायला मदत भेटते आणि सोफीमुळे जेवण पचन होतं. मुखवास म्हणून आपण सोप नेहमीच खातो. पंपकिन सीड्स, मेलन सीड्समध्ये भरपूर असे गुणधर्म असतात, म्हणून आपण सर्व साहित्य व्यवस्थित प्रमाणात घेतलेलं आहे आणि व्यवस्थित भाजून घेतलं आहे आणि मिक्स करून घेतलं. व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवरती भाजायचं, म्हणजे याच्यातलं असलं नसलं मॉइश्चर निघून जातं आणि आपला मुखवास खराब होणार नाही. बघू शकता किती सुंदर दिसतोय. जेवढा दिसतोय सुंदर त्यापेक्षा कितीतरी पटीने हा गुणधर्माने युक्त आहे. तर नक्की बनवा.
पूर्णपणे थंड झाला की एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. जेवणानंतर छोटा एक चमचा खायचा, म्हणजे याचे भरपूर असे फायदे मिळतील. आणि तसं एक एक जर काही खायचं म्हटलं ना, तर पंपकिन सीड्स खाते, मेलन सीड्स खायचं, तर असं कोणी खात नाही. एकत्र जर असं भाजून ठेवलं तर ते सगळंच जिन्नस आपल्याला व्यवस्थित खाल्ल्या जातं. तर या पद्धतीने तुम्ही हा मुखवास एकदा नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.